इयत्ता दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांना नमस्कार. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत गणित भाग दोनच्या सराव संच चार पॉईंट दोनमधील उदाहरण क्रमांक चार आणि पाच. चला मग, चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा. मित्रांनो, चौथ्या उदाहरणामध्ये आपल्याला दिलेलं आहे की तीन पॉईंट तीन सेंटीमीटर त्रिज्येचे वर्तुळ काढा, त्यामध्ये सहा पॉईंट सहा सेंटीमीटर लांबीची जीवा पी क्यू काढा. बिंदू पी व बिंदू क्यू मधून वर्तुळाला स्पर्शिका काढा. स्पर्शिकांबाबत तुमचे निरीक्षण नोंदवा. चला मग, सर्वप्रथम आपण तीन पॉईंट तीन सेंटीमीटर त्रिज्येचे वर्तुळ काढूया. यासाठी आपल्याला कंपासमध्ये पेन्सिल अडकवून पट्टीवर तीन पॉईंट तीन सेंटीमीटर अंतर माप मोजून घ्यायचं आहे आणि एक वर्तुळ काढायचं आहे. या पद्धतीने एक छानसं असं वर्तुळ आपण काढून घेतलेलं आहे. आता हे वर्तुळ काढल्यानंतर याचा जो केंद्र आहे त्याला आपण नाव देऊया ओ. आता तीन पॉईंट तीन सेंटीमीटर त्रिज्येचं वर्तुळ आणि सहा पॉईंट सहा सेंटीमीटर लांबीची जीवा जर आपण बघितलं तर त्रिज्या तीन पॉईंट तीन आणि जीवा सहा पॉईंट सहा म्हणजे त्रिज्येच्या दुप्पट. ती त्रिज्येच्या दुप्पट कोणती जीवा असते? अगदी बरोबर, व्यास. म्हणजे वर्तुळ केंद्रामधून जाणारी जी जीवा असते त्याला आपण व्यास म्हणतो. तर हे आपलं सहा पॉईंट सहा सेंटीमीटर अंतराची जीवा म्हणजे व्यास आपण काढलेले आहे. आता हिला आपल्याला नाव द्यायचं आहे पी क्यू. पी आणि क्यू. बिंदू पी व क्यू मधून वर्तुळाला स्पर्शिका काढा. मित्रांनो, आता पी आणि क्यू मधून वर्तुळाला स्पर्शिका काढायची असेल तर आपल्याला हिला थोडंसं वाढवून घ्यावं लागेल आणि मग आपण स्पर्शिका काढू शकू. आता आपल्याला स्पर्शिका काढण्यासाठी एक मेथड आहे. त्यासाठी आपण काय करूया की या अंतराच्या पेक्षा थोडंसं कमी अंतर घेऊन आपण दोन्ही बाजूला कंस मारून घेऊ. तशीच प्रोसेस आपण क्यू बिंदूवर टोक ठेवून करूया. आता ह्या अंतरापेक्षा जास्त अंतर घेऊन आपण एक वरती आणि खाली कंस मारायचा. अंतर न बदलता इकडच्या कंसमधून वरती आणि खाली कंस मारायचा. हे दोघंही कंस एकमेकांना छेदले पाहिजे असं बघायचं. तशीच प्रोसेस आपण इकडच्या कंसांवरून करून घ्यायची. कंस मारण्यासाठी आपल्याला निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेणं गरजेचं असतं. आता हे मिळाल्यानंतर आपण हे दोघं कंसांचे जे छेदनबिंदू आहेत यांच्यातून जाणारी जर आपण एक रेषाखंड काढला तर तुम्ही बघाल की तो वर्तुळाला या ठिकाणी स्पर्श करेल. म्हणजेच आपल्याला एक स्पर्शिका आणि ह्या बिंदूतून जाणारी जर आपण एक रेषा काढली किंवा रेख काढली तर ती आपल्याला दुसरी स्पर्शिका मिळते. तर अशा पद्धतीने तुम्ही ही आकृती काढू शकता आणि याच्यामधून तुम्हाला स्पर्शिकांबाबत तुमचे निरीक्षण नोंदवा असं म्हटलेलं आहे. तर यात आपल्याला सांगता येईल की वर्तुळाच्या स्पर्शिका या ठिकाणी त्रिज्येला लंब आहेत. स्पर्शिका त्रिज्य प्रमेय आपण वर्तुळ या प्रकरणामध्ये शिकलेलो आहोत. लंब असल्यामुळे या ठिकाणी हा जो पी आणि इकडचा क्यू हे दोघं कोन हे नव्वद अंश मापाचे आहेत. त्याचबरोबर दोघंही स्पर्शिका या एकमेकींना समांतर आहेत असं आपण या ठिकाणी निरीक्षण नोंदवू शकतो. आता पाहूया उदाहरण क्रमांक पाच. मित्रांनो, पाचव्या उदाहरणामध्ये आपल्याला तीन पॉईंट चार सेंटीमीटर त्रिज्येचे वर्तुळ काढा, त्यामध्ये पाच पॉईंट सात सेंटीमीटर लांबीची जीवा एम एन काढा, बिंदू एम व बिंदू एन मधून वर्तुळाला स्पर्शिका काढा. चला मग सर्वप्रथम आपण तीन पॉईंट चार सेंटीमीटर त्रिज्येचे वर्तुळ काढून घेऊया. पट्टीमध्ये आपण तीन पॉईंट चार सेंटीमीटर अंतर मोजून घेऊ. आता तीन पॉईंट चार सेंटीमीटर अंतराचा आपण वर्तुळ काढू. वर्तुळ काढल्यानंतर केंद्राला नाव दिलं. आता पाच पॉईंट सात सेंटीमीटर लांबीची जीवा एम एन काढा. आता पाच पॉईंट सात सेंटीमीटर लांबीची जीवा काढण्यासाठी पुन्हा आपल्याला पट्टीमध्ये पाच पॉईंट सात सेंटीमीटर अंतर मोजून घ्यायचं आहे. अंतर मोजल्यानंतर कुठंतरी एक खूण मारून घेऊ आणि त्या खुणेवर कंपासाचं टोक ठेवून पाच पॉईंट सात सेंटीमीटर अंतर आपण जे घेतलेलं आहे कंपासमध्ये त्याच्याने वर्तुळावर एक कंस मारू. जो छेदणारा बिंदू असेल तो बिंदू आणि अगोदर मारलेला बिंदू या दोघांना आपण या पद्धतीने जोडून घेऊ. आता ही झाली आपली जीवा एम एन. आपण नाव देऊया एम आणि एन. एम एन नाव दिल्यानंतर आता आपल्याला बिंदू एम व बिंदू एन मधून वर्तुळाला स्पर्शिका काढायच्या आहेत, म्हणजे यांच्यामधून जाणाऱ्या स्पर्शिका काढायच्या आहेत. त्यासाठी आपण ओ आणि एम बिंदू तसेच ओ आणि एन बिंदूला जोडून घेऊया. या बिंदूंना जोडल्यानंतर जसं आपण अर्धा अर्धा अंतर, अर्ध्यापेक्षा जास्त अंतर घेऊन कंस मारले होते, तसेच या ठिकाणी पण कंस मारून घेऊया. अंतर न बदलता आपण तीच प्रक्रिया इकडे पण करून घेऊया. आता या कंसां निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेऊन वरती एक आणि खाली एक कंस, त्याच पद्धतीने इकडच्या कंसामधून या कंसांना छेदून घेऊया. ओके, आता सेम प्रोसेस आपण इकडून पण करून घेऊया. व्यवस्थित बघायचं आहे, इकडचा कंस हा हा असणार आहे, म्हणून हा बिंदू आणि हा बिंदू आपण जोडून घेऊया. तर तुमच्या असं लक्षात येईल की हे दोघं बिंदू जोडताना ही रेघ बरोबर वर्तुळाला स्पर्श करून जाते आहे. तसंच आपण हा बिंदू आणि हा बिंदू या दोघं बिंदूंना जोडून घेतल्यानंतर आपल्याला वर्तुळाची दुसरी स्पर्शिका मिळते. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण या वर्तुळाच्या स्पर्शिका काढू शकतो. मला आशा आहे की तुम्हाला ही दोघंही गणितं समजली असतील. पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये आपण उरलेली गणितं पाहणार आहोत. तोपर्यंत नमस्कार.